मित्रांनो नमस्कार. जे के गोट फार्म मध्ये ऑफर मध्ये विकणे आहेत प्युअर बीटल टॉप क्वालिटी 5 बोकड आणि 4 पाटी. या पहा, सुरुवातीला हे बोकड पहा, पाटी पुढे पाहूयात. 5 बोकड आहेत, 5 मधले हे 2 बोकड पहा. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस वगैरे. यानंतर हे 2 बोकड पहा, यांची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. बोकड 7 ते 8 महिन्याचे आहेत, वजन प्रत्येकी 25 ते 35 किलो पर्यंत. हे 2 आधीचे 2 आणि समोरचा हा एक बोकड, असे हे 5 बोकड आहेत. टॉप क्वालिटी बीटलमध्ये, वय 7 ते 8 महिने, वजन 25 ते 35 किलो पर्यंत. आणि यानंतर या पहा 4 मधल्या या 2 पाटी, पाटींची पण क्वालिटी आपण पाहू शकता मित्रांनो. आपण पंच फेस पहा, बॉडी स्ट्रक्चर वगैरे, टॉप क्वालिटी बीटलमध्ये. पाटी 9 ते 10 महिन्याच्या आहेत, वजन प्रत्येकी 28 ते 35 किलोच्या आसपास. या 2 पाटी आणि यानंतर हे पहा समोर अजून या 2 पाटी, अशा या 4 पाटी 9 ते 10 महिन्याच्या आहेत, वजन 28 ते 35 किलोपर्यंत. व्हाईट एजमध्ये पिल्ला आहेत मित्रांनो सर्व, प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये 5 बोकड आणि 4 पाटी. जे के गोट फार्म, पत्ता आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये कलेक्टर ऑफिस जवळ. मोबाईल नंबर आहे 9172964799. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. आणि ऑफर आहे मित्रांनो, 5 बोकड आणि 4 पाटी 9 नगाचा पूर्ण लॉट घेतल्यास किंमत फक्त 15,500 रुपये नगाप्रमाणे, पट्टी 15,500 रुपये. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.